मागच्या एक दीड महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि वेळ का या निवडणुकीमध्ये लोकांच्या सोबत जाण्यासाठी माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय जनमतातून जवळपास एक लाख एक, एक हजार सहाशे एकतीस मतं एवढं एक मोठं मातादित्य जरी ईव्ही ची क्षमता तुम्हाला सगळ्यांना असली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलं किंवा आपण सगळ्यांनीच गावोगावी प्रत्येक भागामध्ये रॅली करत असताना पवार साहेबांची मोठी सभा करत असताना किंवा वेगवेगळ्या बे ठिकाणी पदयात्रा सभा कोपरा सभांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दिलेला उत्कृष्ट प्रतिसाद ह्या सगळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानावे याच्यासाठी खरं म्हणजे आपली ही त्या ठिकाणी घेतली होती अनेक मंडळी त्या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं खरं म्हणजे दोन हजार नऊ पासून मी निवडणूक त्या ठिकाणी विधानसभेची लढवतो दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली चोवीसला ईव्ही सारख्या अनेक कारणांमुळे त्या ठिकाणी संधी आपल्यापासून दूर दिली करतात तर तुम्हाला आठवत माझे वडील कैलासवासी एकोणीसशे ऐंशी पासून राजकारणामध्ये काम करतायत पंच्याऐंशी एकोणनव्वद पंच्याण्णव नव्याण्णव या सगळ्या काळामध्ये आणि मला वाटतं त्यांच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने पराजयाने त्यांना सामोरे जावं लागलं तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते त्यामुळे मी खचलेलो नाही मला फक्त एक सगळ्यांच्या ताकदीमुळे मी जो कोणी संजय जाण तुम्ही सगळे जर बरोबर आहात एक गोष्ट आहे की जरी स्वतःचा विजय आणू शकतो नसतो तरी सुद्धा निश्चितपणे सांगतो देवानी शक्ती खूप मोठी माझ्या हातामध्ये दिली मी ही विजयी करू शकतो उद्याच्या महिन्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या तीन रुपये आहेत जानेवारी फेब्रुवारी मध्ये किंवा मार्च पर्यंत मला वाटते चतुर्स पूर्ण पुरंदर्भात काही सहकारी संस्था त्या निवडणूक आहेत तुम्हाला सगळ्यांना नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरे जायचे ह्या निवडणुकींना सामोरे जात असताना मला वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मनाशी एक निश्चय केलाय की, के की काही झालं तरी ह्या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही या मी निवडून येऊन जाणार काहीही करायला लागलं तर जे माझ्या बरोबर आहेत ना ते तुम्हाला नगरसेवक दिसतील जे माझ्या बरोबर आहेत ते तिला पंधराशे मी टाटरचे दिसतील जे माझ्या बरोबर आहेत

मी स्वतःसाठी जरी काही करू शकत नसलो तरी दुसऱ्याच्या खूप काही करू शकतो म्हणून मला विनंती करायची हा जर आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नको मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे मला तुमच्या सगळ्यांच्याकडून फुरसुंगी असेल सासवड असेल जेरुई असेल नगरपालिका हवे पुरंदर पंचायत समिती असेल पुरंदर जिल्हा परिषद असेल आपण जे काय लागेल जन्म झालं आणि सगळ्या लागतील त्या सगळ्या गोष्टीच्या मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर उभा आहे मी आपल्या सगळ्यांना विचारत घेऊन उमेदवार माझ्या जवळच्या किंवा लांबचा नसणार मी हेही स्पष्ट सांगते

आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल निश्चितपणे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी काम करतोय आपण जवळपास पाच टक्के म्हणजे एकवीस ईव्हीएम मशीन आणि बुथ चेकिंगसाठी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये काम करतोय बुथच्या बाबतीमध्ये काम करतोय मतदानामध्ये कुठं तेही बघतोय स्वतःचाही ऑडिट मी करतोय गावा गावांचे ऑडिट आपण करतोय आपल्याला सगळ्या गोष्टींचा मोह तो त्या ठिकाणी मी मागच्या म्हणजे सोमवारी मी दिल्लीला गेलो होतो पवारसाहेबांनाही भेटलो तुकड्यासाहेबांनाही भेटलो सगळ्यांना भेटलोय माझ स्पष्टपणे भूमिका आहे जिथं तिथं आपण चुकलोय ईव्हीएम हा दोषी आहे पण त्याच्याबरोबर काही गोष्टी कारण आज केवळ ईव्हीएम नाही दोन दिवस उपयोग नाही आता तुम्ही बघितलं कितीतरी गावातील आज आलेचीमध्ये म्हणजे मी इतर गावाला खूप सारे ठिकाणी परंतु खरोखर मनापासून मी आभार मागेवाडीला कारण एवढ्या या सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा एवढे वाडी असेल बडकी असेल बोरकरवाडी असेल वाड्याची वाडी असेल आपल्या पुरंदर मध्ये फोंडे असेल राजेवाडी असेल जाधववाडी असेल सासवड आंबोळी पारगाव पांडेश्वर रानबा धारेवाडी कोखरे निळून नांदे नादलेसुपे जवळात माउली कपर जेदुरी साकुर्डे शिंदेवाडी खेनेवाडी चिवेवाडी काजरी दवणेवाडी किंगोरी कवडेवाडी हरगुळे माहूर कोंटेवाडी गुळुंचे पिंपरेकुल

कारण आज संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण बघितली काळामध्ये सुद्धा काही पर्सेंटेज आता सगळे जर कुठे मशीन मध्ये पर्सेंटेज मध्ये सेट कुठे त्या ठिकाणी पूर्ण मशीनच कोड टाकला जाते आणि त्या कोडच्या नंतर काल तुम्ही बघितलं असेल आपल्या एका आमदाराने तर त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये दिल्लीच्या विधीमंडळामध्ये त्याचा डेगो दाखवला एसला कंपनीचं म्हणजे आज आपण म्हणतो ट्विटर त्या कंपनीचा म्हणतो की एम मशीन हॅक होऊ शकते या सगळ्या गोष्टी होतात तुम्हालाही आम्हाला माहिती आहे आज तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो मोबाईल किंवा मशीन आहे ना ह्याला माणसासारखी स्वतःची मेमरी नाही ती जे टाकी वापरतात ते बोलत आणि ते टाकायचं काम जे आहे ते सरकारी एजन्सी किंवा सरकारी नेमून दिलेली एजन्सी त्यांनी घेतली होती त्यामुळे ने त्याच्यावरती अति जास्त बोलण्यापेक्षा आज आपल्याला स्वामी स्वराज्य संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईम्ही मशीन शिवाय जाणं आपल्याला गरजेचं दे आहे त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सामोरी जात असताना आता कुठेतरी स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे मी जर कुठून असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे हा तुमच्या वेळेला नव्हता आज तुम्ही कसं काही त्यांना येऊन त्याच्याबरोबर तुमची सगळ्यांचा जो हक्क आणि अधिकार माझ्या स्पष्टपणे आहे मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय उद्याच्या तारी स्वराज्य संस्था ह्या आपल्याला आपल्या परायला पुचायला लावणार आपला पाया जो आहे पक्षाचा आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा आपला जो पाया आहे आपल्या इलेक्ट्रिक ताकदीचा ही ताकद कधी उभी नाही जर तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत म्हणजे आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहते आणि हे उभं राहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी हे लावे भेदभाव कोण जवळ आहे कोण नामचा आहे आपल्यानंतर चुकी जे लोक आहेत त्यांना लांब काढायचं काम आमचं आहे परंतु आपल्यामध्ये हेवे दावे आणि दोष बाजूला ठेवून येणार निवडणूक जिंकली पाहिजे त्यासाठी एकत्रित आलं पाहिजे या पाहिजे ते आपण लोकसभेला केलं लोकसभेला आपण कधी म्हटलं नाही कोण पुढे आणि कोण मागे आपण सगळे जण चार पावलांवरती मागे लावून येणार पुढं काय करतो आणि ती पद्धत मला वाटतं आपण कधी राबवली पाहिजे मला आपल्या सगळ्यांना आजचे हे सगळ्या आभार मानत असताना एकच नंबरपरी विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना कि ह्या पराजयाचं थापर आपल्याला जर कुणावरती फोडायचे तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून आपल्याला ते फोडायचे कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण माझी तयारी आहे तुम्ही सगळ्यांनी तयारी करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ताकदी तुम्हाला सगळ्यांना त्या निवडणुका ज्या आहेत तुमच्या माझ्या नाही पाच वर्ष म्हणजे खूप मोठं काळ आहे पाच वर्षानंतर विधानसभेचं काय करायचं का ते आपण बघूयात मला पण खामेरीकरण आहेत खाली बसलेले आधी आहे आपलं शरद आहे मंडळी या ठिकाणी आले सगळ्यांनी स्पष्टपणे सांगायचं ज्या ज्या वेळेस आपण तुम्ही मला ताकतीने सांगायला त्याच्या वेळेस मी त्या ठिकाणी उपस्थित आहे हजर आहे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही काय तुम्ही त्या ठिकाणी कारण मला माहिती तुम्ही सगळ्यांनी जे माझ्यावरती प्रेम केले तुम्ही सगळ्यांनी किती उभं इथून कुठल्या काळामध्ये तुमच्या बरोबर उभं राहणं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे आणि एक गोष्ट निश्चित निश्चितपणे मी जे म्हटलं ते माझ्या हातामध्ये माझ्यासाठी आहे ना माझं नशीब पुरवण्यासाठी माझ्या हाताचे कागद नसेल परंतु दुसऱ्याचं नशीब पुरवायची खूप मोठी कागद

आज इथून पुढच्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये सांगत राहिलो नेहमी सांगत आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपण मला त्या ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्यालाही पुन्हा एकदा उपाय घ्यावे लागणार आहे निवडणुका सोप्या नाही आहेत हे मलाही माहिती आहे परंतु निवडणुका अवघड सुद्धा नाहीये तुम्ही आम्ही जर ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी अवघड नाहीये संजय केरकर खूप चांगल्या शब्दांमध्ये सांगितले की तळागाळपर्यंत पोचलं पाहिजे आपण सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी तातमी पाहिजे आपल्यातले दोष आपल्यातले आपण त्या ठिकाणी बाजूला द्यायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संकलित करून देणं गरजेचं आहे आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अन्नपूर्वाशी सगळीच म्हटली की जर एखाद्या गोष्टी असतील तर निदर्शनाचा आणून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असली तरी शेवट हा आपल्या सगळ्यांच्यासाठी आघात करणारा होता अशी मला वाटतंय दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचा आमचं सगळ्यांचा असणार आहे आजही आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय निकालांमध्ये काय सगळ्यांच्या समोर आहेत सांगायचं येणारी पुढची वर्ष हे आपली सगळ्यांची आहेत संस्थात्मक रचना आपली चांगली आहे मग अशी मला एकत्र ही प्रश्न साखर कारखान्यावरती परंतु साखर कारखाना सुरू आपलं ध्ये निश्चितपणे परंतु साखर कारखान काही कारण साखर कारखान राज्यामध्ये तरी सत्ताला केंद्रामध्ये तरी सत्ता लागतो पण सत्तेच्या गणिताशिवाय साखर कारखाना जर उभा केला तर ती इतर कोणाला अवस्था झाली ना वेसकार लागते तशी अवस्था आपल्याला करून घ्यायची नाहीये परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचंय आपण सामाजिक कामातन सहकारातन शिक्षण संस्थांना वेगवेगळ्या गोष्टींबद्दल निश्चितपणे चांगली उभारी त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि मला असं वाटतंय की जरी मी आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्हतो सुद्धा सुद्धा आणि आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढ्या सक्षमतेने आणि ताकदीने प्रत्येक कार्यालय त्यांच्या मागे आणि हे <laughs> तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे मी पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो त्याच्या मंडळींना त्यांनी स्वतःहून पुढे यावं त्यांना कळकळी देण्याचं काम त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम त्यांच्या बरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी

मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेन की भेटू आपण प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी दौरा करूयात पुढच्या बारा तारखेपासून खरं मी संपूर्ण जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा ता दौरा ठेवलेला आहे त्यानंतर ता ता आपल्या तालुक्यातले दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू बंद राहावीमध्ये पण मी वेळ जसं शक्य तसा वेळ घेऊ नये आपल्या सगळ्यांना भेटतो परंतु आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमचा माझा पराजय नाही आहे तर ही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आपल्या ग्रामपंचायती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितींच्या विजयी आधी आपण ठिकाणी सगळ्यांच्यासाठी जे जे काही करायला लागेल त्यासाठी कर आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द सांगतो